Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या आरोपींचा डाव स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने लावला उधळून. आरोपींकडून चोरीचे एकोणतीस गुन्हे उघडकीस आणून घातक शस्त्रासह एकूण अकरा लाख एकसष्ट हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्याकडील पथक पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता साहेब, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ श्री ज्ञानोबा देवकते साहेब यांच्या आदेशाने pusad उपविभागामध्ये पेट्रोलिंग करीत असताना एक वाजून पंचेचाळीस वाजताच्या दरम्यान खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीतील वाशिम pusad रोडवरील आडगाव फाटा येथे दोन चारचाकी गाड्या, त्यामध्ये कार व एक बुलेरो पिकअप रोडच्या साईडला अंधारामध्ये उभी करून त्याच्या बाजूला अंधारात पाच ते सहा इसम दरोड्यासारखा गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत संशयितरित्या उभे असल्याचे दिसल्याने स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळकडील पथकाने त्यांना सापळा रचून पकडण्याचा प्रयत्न केला असता ते पळून जात असताना अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने त्यांना ताब्यात घेतले. त्यांची नावे शेख मोहम्मद शेख अफसर उर्फ बबलू वय चाळीस वर्ष, राहणार पातूर, जिल्हा अकोला, जावेद खान बरकत खान वय चौवेचाळीस, राहणार कारंजा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, किशोर सुकलाल लहाने वय सत्तावीस वर्ष, राहणार आमडापूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, सागर अशोक वानखेडे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार आमडापूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, शेख जमील शेख सलीम वय पंचवीस वर्ष, राहणार कारंजा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा आणि सहावा आरोपी सय्यद साबीर सय्यद सुलेमान वय एकावन्न वर्ष, राहणार सिरजगाव देशमुख, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा असे असून त्यांच्याकडील सिल्वर रंगाची टाटा इंडिगो क्रमांक एम एच तेवीस वाय अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस हिची व पांढऱ्या रंगाची महिंद्रा बुलेरो क्रमांक एम एच तीस ए बी सव्वीस ब्याऐंशी हिची पाहणी करता सदर दोन्ही वाहनामध्ये एक धारदार चाकू, एक धारदार कोयता, दोन पेचकस, दोन पकड, एल लोखंडी टामी, एक बॅटरी, एक लोखंडी हातोडा, एक नायलॉन रस्सी असे दरोड्यासाठी आवश्यक असलेले साहित्य मिळून आले. त्यावरून पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या फिर्यादीवरून खंडाळा पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक चारशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे दहा चार भारतीय न्यायसंहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना सदर आरोपी यांच्या रेकॉर्ड तपासणी केली असता त्यांच्यावर यापूर्वी इलेक्ट्रिक ॲल्युमिनियम तार चोरीचे व इतर बारा गुन्हे दाखल असून सदरचे आरोपी हे सराईत असल्याचे समोर आल्याने त्या दृष्टीने आरोपींकडे तपास करता आरोपींनी सन दोन हजार तेवीस आणि चोवीस चोवीसमध्ये यवतमाळ जिल्ह्यात खालीलप्रमाणे एकूण एकोणतीस गुन्हे केल्याचे निष्पन्न झाल्याने त्याबाबत त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी चोरलेल्या मालापैकी काही माल त्यांच्याकडील पांढऱ्या रंगाच्या बोलेरो पिकअप क्रमांक एम एच तीस बी डी चौतीस एकोणसत्तरमध्ये लपवून ठेवल्याचे सांगितले. त्याप्रमाणे पं पंचनामा करून सदरच्या चोरीचा माल त्यामध्ये पंचेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीच्या ॲल्युमिनियमच्या ताराचे एकूण सोळा गठ्ठे, वजन एकूण चारशे बावन्न किलो तसेच इलेक्ट्रिक लोखंडी वजन काटा किंमत पाच हजार रुपये किमतीचा जप्त करून ताब्यात घेण्यात आला. अशा प्रकारे सदर पथकाने आरोपींना दरोड्यासारखा गंभीर गुन्हा करण्यापासून रोखून आरोपींकडून एकूण अकरा लाख एकसष्ट हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एकूण एकोणतीस गुन्हे उघडकीस आणून अतिशय प्रशंसनीय कामगिरी केली असून सदर आरोपी यांना पुढील कार्यवाहीकरिता खंडाळा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, खंडाळा पोलीस स्टेशन हे करीत आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.